तर पहिला कामगार कायदा आहे मित्रांनो, कामाचे तास आणि सुट्टी. कोणत्याही संस्थेत कामगाराकडून दिवसात 8 तासापेक्षा जास्त वेळ काम करू घेता येणार नाही. लक्षात आलं? 8 तासापेक्षा जास्त काम करून घेतल्यास ओव्हरटाईमचा अतिरिक्त पगार द्यावा लागेल. कंपनी कामगारांना 6 दिवसापेक्षा जास्त म्हणजे सलग काम करण्यास सांगू शकत नाही. कामगाराचे तास 8 वरून 12 तासापर्यंत वाढवता येतील, मात्र त्यासाठी त्यांच्या कामाचे दिवस कमी होतील. हा कामगार कायदा पहिला आहे. दुसरा कामगार कायदा आहे मित्रांनो, कामाच्या ठिकाणी लैंगिक समानता म्हणजे स्त्री पुरुष समानता. स्त्री असो का पुरुष असो, त्यांना काम समान तर वेतनही समान, असा या कामगार कायद्याचा काय होतो, अर्थ होतो. तिसरा आहे महिला आणि बाळंतपण. महिलांच्या कामाची वेळ निश्चित असावी. उदाहरणार्थ सकाळी 10 ते सायंकाळी 6पर्यंत. सायंकाळी 7च्या दरम्यान महिला कर्मचाऱ्यांना इच्छा आणि परवानगी असेल तरच 7च्या नंतर कामाला ठेवल्या जातं. 50पेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या आस्थापनेत महिलांना बाळंतपणाच्या रजेची विशेष तरतूद असते आणि पूर्वी 12 आठवडे मिळणारी बाळंतपणाची पगारी रजा जी असते ती आता 26 आठवडे करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे कामगार कायदे आहेत, जे कामगार कायदे आपण अभ्यासत आहोत. आता चौथा कामगार कायदा पाहू. चौथा कामगार कायदा आहे PF, विमा आणि ग्रॅज्युएटी. प्रत्येक आस्थापनेमध्ये कर्मचाऱ्यांसाठी PF आणि विमा यांची तरतूद. कामावर रुजू होताच कंपनीमार्फत मिळणारा विमा संरक्षण कर्मचाऱ्याला लागू होते. कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारातील 12% रक्कम PFमध्ये जमा केली जाते. कंपनीकडूनही तितकीच रक्कम कर्मचाऱ्यांना PF खात्यात जमा केली जाते. सलग 5 वर्षे काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटीचा काय मिळतो, लाभ मिळतो. हे 4 झाले. आता पाचवा कायदा आहे पहा. पाचव्या कायद्यामध्ये स्थलांतरित कामगारांना वर्षातून एकदा घरी जाण्याचा प्रवास भत्ता मिळण्याची तरतूद, वर्षातून एकदा सर्व कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य तपासणी करण्याची तरतूद आणि one nation one ration card योजनेअंतर्गत आंतरराज्य स्थलांतरित कामगारांना रेशन कार्डची सुविधा. हे झाले 5 कायदे. सहावा कायदा काय सांगतो पहा. सहाव्या कायद्यामध्ये कंपनीने नोकरीवरून काढल्यास कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढण्याच्या आधी नोटीस देणे कंपनीला बंधनकारक असेल. कंपनीने नोकरीवरून कमी केल्यास कर्मचाऱ्याला नुकसान भरपाईची मागणी करण्याची मुभा आहे. ठीक आहे, हे सहा. आणि सातवा कायदा आहे शेवटचा, संप आणि धरणे. कर्मचाऱ्यांना आपल्या मागण्यासाठी संप, बंद पुकारण्याचा हक्क आहे. मात्र कोणत्याही कर्मचारी आणि कर्मचारी संघटनांना कंपनीला नोटीस न देता संपावर जाऊ शकणार नाही, पूर्वसूचना द्यावी लागते. आणि मागणीसाठी बंद पुकारायचा असेल तर कंपनी मालकांना 60 दिवसाची नोटीस देणे बंधनकारक असेल. अशा पद्धतीचे हे सात कामगार कायदे होते. आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त आपण या धड्याचा अभ्यास घेतलेला आहे. तर सर्वांना महाराष्ट्र दिनाचा, कामगार दिनाच्या आणि मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा. जय महाराष्ट्र.